श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. kuladevisathi ya 5 गोष्टी आपल्याला केल्याच पाहिजेत, नाहीतर खूप गंभीर आणि भयानक परिणाम हे भोगावे लागतात. कुलदेवी म्हणजे काय, तर ज्या कुळामध्ये आपण सध्या राहत असतो किंवा जन्म घेतो ते कुळ आणि त्या कुळाचे दैवत हे दोन शब्द एकत्रित करून कुलदेव किंवा कुलदेवी हे दोन शब्द तयार होत असतात. मग आता एखाद्या कुळाचारामध्ये म्हणजे एखाद्याला फक्त कुलदेवच असतो, एखाद्यांना कुलदेव आणि कुलदेवी हे दोन्ही असतात. मात्र ज्यांना कुलदेवी नसते, फक्त कुलदेव असतो, त्यांनी देखील कोणत्या ना कोणत्या तरी देवीची पूजा उपासना करणं हे गरजेचं असतं. कारण बघा, ज्यावेळी आई आणि वडील हे दोघे असतात त्यावेळेस कुटुंब पुढं जातं. ज्यावेळी स्त्री एकटी असेल किंवा पुरुष एकटा असेल अशा वेळी कुटुंब पुढं जात नाही. म्हणजेच काय, तर ज्याप्रमाणे आपले आई वडील आपल्याला सांभाळतात त्याचप्रमाणे आपले कुलदेव आणि कुलदेवी देखील आपल्याला सांभाळत असतात, आपलं रक्षण करत असतात, सर्व संकटांपासून सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तताही देत असतात. मात्र काही गोष्टी आपल्या हातून कळत नकळत अशा घडतात की ज्यामुळे आपल्याला दोष लागतात आणि होत्याचं नव्हतं देखील होत असतं. बघा, बरेच जण भरपूर देवदेव करतात, म्हणजे भरपूर देवांना जातात, मात्र कुलदेव आणि कुलदेवीची सेवाच करत नाही. मग ज्यावेळी आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या हातून होत नाही त्यावेळी बरेच प्रश्न आपल्याला उद्भवायला सुरुवात होतात. जसं की आपल्या मुलांची लग्न न होणे किंवा मुलांना संतती न होणे, म्हणजेच काय तर मुलांना मुलं न होणे किंवा आपल्याला मुलं न होणे, मुलांना व्यवस्थित जे आपण म्हणतो ना संस्कार न घडणे, कोणत्या ना कोणत्या प्रकरणात मुलं अडकून पडणे, त्यांची प्रगती न होणे, हे सर्वच्या सर्व जे त्रास आहेत ते कुलदेवी जर आपल्यावरती रुष्ट असेल तर यामुळे देखील होऊ शकतात. यासाठी आपल्याला कुलदेवीसाठी ह्या 5 गोष्टी करणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं आहे. प्रथम गोष्ट म्हणजे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक, कुलदेव असेल तर कुलदेवाचा टाक, दोन्ही असतील तर दोन्ही टाक, कुलदेव आणि कुलदेवी ह्या दोघांचे टाक आपल्या घरामध्ये असलेच पाहिजेत. तुम्ही स्वामी समर्थांची भक्ती करा किंवा अन्य कोणत्याही इष्टदेवाची भक्ती करा, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मात्र जर तुमच्या घरामध्ये तुमचा कुलदेव किंवा कुलदेवीच नसेल तर अशा घरामध्ये जास्त स्वामी सुद्धा काही करू शकत नाहीत, म्हणजे पाठीशी स्वामी सुद्धा उभे राहत नाहीत.
ज्यांच्यावरती आई वडिलांचा वरदहस्त असतो त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं व्हायला सुरुवात होतं. मात्र ज्यांचे आई वडील जर नाराज असतील, आई वडील जर दुःखी असतील तर मुलं तिथे कधीही सुखी राहत नाहीत. हे शाश्वत सत्य आहे, जे आपल्याला स्वामी सानिध्यातून सांगितलं जातं की त्याच वेळी स्वामी पावतात, त्याच वेळी स्वामी रक्षण करतात ज्यावेळी आपल्या हातून कुलदेव कुलदेवी यांचा कुळाचार व्यवस्थित जर होत असेल तर. आता कुळाचार करणं म्हणजे काय? प्रथम तर आपल्याला यांच्या टाक बनवून घ्यायचे आहेत आणि रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ यांची यथाशक्ती यथाविधी पूजा ही झालीच पाहिजे आपल्या घरामध्ये. यासोबतच आपले जे भाजी भाकरी रोजच्या रोज आपण बनवू त्याचा नैवेद्य देखील यांना दाखवला पाहिजे. यासोबतच आपण ज्या ज्या वेळी कुलदेवाला दर्शन घ्यायला जाऊ किंवा वर्षातून एकदा जरी कुलदेवाला दर्शन घ्यायला गेला तर देखील तुमचे 75% प्रश्न हे मार्गी लागत असतात. आपल्याला स्वामी सानिध्यातून सांगितलं जातं की वर्षातून एकदा किंवा तुमचं जर कुलदेवी खूप लांब असेल तर कमीत कमी 3 वर्षातून एकदा का होईना कुलदेवीच्या दर्शनाहून यावं. असं केल्यामुळे आपल्यावरती तिची जी सूक्ष्म रूपाने कृपा ही दर्शवत असते, कायम ती आपल्या पाठीशी उभी राहते, कायम आपल्या संकटांपासून आपलं रक्षण करत असते. हे काम कुलदेवीचं असतं. ज्याप्रमाणे आपली आई आपल्या मुलांना कधी काही होऊ देत नाही त्याप्रमाणे आपली कुलदेवी ही आपल्या पाठीशी उभी राहण्यासाठी या गोष्टी गरजेच्या आहेत. त्यासोबतच बघा, प्रत्येक देवीला आंबील, घुगऱ्या, दही भात हे खूप आवडतं. कोणतंही देवीचं स्वरूप घ्या तुम्ही, माता लक्ष्मी घ्या किंवा तुळजाभवानी घ्या, रेणुका माता घ्या, कोणतीही देवी जी 3.5 शक्तिपीठं आहेत त्याच्यामधली कोणतीही देवी जी आहे तिला आंबील आणि घुगऱ्या ह्या खूप म्हणजे खूप आवडतात. ज्या ज्या वेळी तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाल त्यावेळी घरातून थोड्याशा आंबील घुगऱ्या घेऊन जा. म्हणजे काय करायचं आहे, तुम्ही कोणत्याही वारी कुलदेवीचं दर्शन घ्यायला जाऊ शकता, मात्र 3 वर्षातून एकदा किंवा वर्षातून एकदा सहकुटुंब सहपरिवार हे कुलदेवीचं दर्शन घ्यायला जायचं असतं. एकानेच कुणीतरी जायचं नसतं, संपूर्ण कुटुंबाने जायचं असतं. आणि जी कुळातली मेन स्त्री आहे तिनं, घरातली कुटुंबातली कोण मेन स्त्री असेल तिने पहिल्यांदा त्या कुलदेवीची ओटी भरायची असते आणि विनंती करायची असते की आई भगवती, मी तुझ्या दर्शनासाठी माझी मुलं बाळं लेकरं घेऊन आलेली आहे, यांच्यावरती कृपा ठेव, माझ्यावरती कृपा ठेव आणि अशीच अखंड आमच्या पाठीशी उभी राहा आणि सातत्याने माझ्या घरात सूक्ष्म रूपाने तू वास कर.
ही प्रार्थना आपल्याला कुलदेवीला करायची असते. यासोबतच बघा, ज्यावेळी तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाल, वार कोणताही असो, त्या दिवशी पहिल्यांदा आपल्या घरातली मेन घरची देवपूजा करायची आहे आणि एक ओटी आपल्या घरामध्ये जे कुलदेवीचा टाक आहे तिच्या समोर भरून तिची ओटी ठेवायची आहे आणि नंतर कोणताही गोडाचा एखादा प्रसाद तुम्ही नैवेद्याच्या स्वरूपामध्ये दाखवायचा आहे किंवा आंबील घुगऱ्या याचा देखील नैवेद्य दाखवला तरी देखील देवी अतिशय म्हणजे अतिशय प्रसन्न होते. तुम्ही कोणताही नैवेद्य यथाशक्ती जे तुम्हाला जमेल ते बनवू शकता किंवा थोडासा गूळ घालून एक 5 चपात्या जरी बनवल्यात त्याला तूप लावायचं आहे गाईचं आणि त्याचा नैवेद्य जरी दाखवला तरी देखील आई भगवती ही मानून घेत असते. काय करायचं आहे, आपल्याला नैवेद्य बनवून घ्यायचा आहे. बनवून घेतल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामधले पहिल्यांदा पूजा करायची आहे आणि घरातल्या कुलदेवीचा जो टाक आहे तिला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिला प्रार्थना करायची आहे की आई, मी तुझ्या दर्शनाला येत आहे, दर्शन व्यवस्थित होऊ देत आणि सगळा प्रवास देखील चांगला होऊ देत आणि आनंदाने मी तुझ्या घरी येत आहे, तू देखील आनंदाने आम्हाला जवळ कर अशी प्रार्थना करायची आहे आणि कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे. आता आंबील घुगऱ्या तुम्ही ज्या नेल्या असतील, घरातून जाताना आंबील घुगऱ्या हे नैवेद्य घेऊन जायचेच जायचे आहेत. हे बनवू शकत नसाल तर जसं की मी म्हटलं चपात्या सुद्धा तुम्ही बनवू शकता. गुळ घालून चपाती बनवायची आहेत 5 आणि त्याला तूप लावायचं आहे, तेलाचा वापर करायचा नाही. हे घेऊन गेल्यानंतर तुम्हाला तिथे जे पंडित असतील, गुरुजी असतील त्यांच्याकडून अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि जो घरातून नैवेद्य तुम्ही नेलेला आहात तोच नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. आपण काय करतो, बऱ्याचदा दर्शनाला जातो, बाहेरूनच नैवेद्य पेढे श्रीफळ वगैरे घेतो आणि तेच अर्पण करतो, घरातून काही घेऊन जात नाही. बघा, ज्यावेळी आपण आपल्या आईची गाठ घ्यायला जातो किंवा आईला भेटायला जातो त्यावेळी बेकरीतील पदार्थ आपण घेऊन गेलो तर तिला तेवढा आनंद होत नाही की जेवढा तुम्ही स्वतःच्या हाताने काहीतरी बनवून, मग तो शिरा असो, उपमा असो, काहीही असो, तुम्ही जे काही चपाती असो, वडी असो, जे तुम्ही बनवून न्याल तुमच्या आईसाठी, ती आई अगदी आनंदाने खाती देखील आणि शेजापाजारी सांगते देखील की माझ्या मुलीनं माझ्यासाठी हे आणलेलं म्हणून. तसंच जर तुम्ही बेकरीतले पदार्थ घेऊन गेलात तर ती कुणाला सांगत बसत नाही की हे आणलेलं ते आणलेलं. मग अशा पद्धतीने आपल्याला आपल्या आईचा ज्याप्रमाणे आपण आदर करतो, सन्मान करतो, त्याप्रमाणेच आपल्याला आपल्या कुलदेवीचा देखील करायचा आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे, जो कोणता तुम्ही नेला असेल ते आंबील घुगऱ्या जर नेल्या असतील तर त्याचा नैवेद्य दाखवा आणि त्याची शीतडाई, त्याचा जो सडा आहे तो संपूर्ण आपल्याला देवीचा जो गाभारा आहे त्याच्या कडेने बाहेरून टाकायचा असतो. प्रथम देवीला नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर हे आंबील घुगरी संपूर्ण मंदिराच्या कडेने टाकली जाते आणि टाकत असताना ही भावना मनामध्ये ठेवायची असते की आई, मी तुझा गारवा करत आहे, तू देखील माझ्या आयुष्यामध्ये गारवा, सुख, समाधान आणि आनंद भरून दे, असं म्हणायचं असतं आणि ही प्रदक्षिणा पूर्ण करायची असते. प्रदक्षिणा झाल्यानंतर नमस्कार करायचा, पदर पसरायचा आहे. घरातल्या जी करती स्त्री आहे तिनं पदर पसरायचा आहे कुलदेवीला आणि साकडं घालायचं आहे की आता तू माझ्यासोबत माझ्या घरी चल, यथाशक्ती यथाविधी मला जे जमलं, जे माझ्याच्याने झालं, जे मला जमलं, अगदी तुम्ही भाजी भाकरी जरी घेऊन गेलात तरी देखील आई त्याचा स्वीकार करणार आहे आणि याची प्रचिती तुम्हाला 1 ते 1.25 महिन्यातच येणार आहे असं म्हणायचं आणि तिथून निघून सरळ घरी यायचं. सहकुटुंब सहपरिवार, कोणत्याही पाहुण्यांच्या घरी इकडे तिकडे इतरत्र फिरत बसायचं नाही. कुलदेवीचं दर्शन झाल्यानंतर थेट आपल्या घरी निघून यायचं असतं. घरात आल्यानंतर तिचा जो वार असेल, तुमच्या देवीचा जो वार असेल, मग तो शुक्रवार असो किंवा मंगळवार असो, अशा दिवशी एखादी सवाष्ण जेवायला घालायची असते. यामुळे असं मानलं जातं, म्हणजे आमच्या इकडे तर हीच प्रथा आहे की ज्या ज्या वेळी आम्ही तुळजापूरला जातो, ज्यावेळी आम्ही तुळजापुराहून घरी येतो त्या त्यावेळी आम्ही सवाष्ण जेवायला घालतो. कारण त्याच्या मागे अशी मान्यता आहे आमच्या इथल्या लोकांची की आई भगवती आपल्या सोबत आलेली असते आणि तिला गोडाधोडाचं जेवण घातल्यामुळे ती अतिशय प्रसन्न होते. याच्या पाठीमागील ते शास्त्र आहे. त्याच्यासाठी तुम्ही एका का होईना सवाष्णीला जेवायला नक्की घाला. एका वर्षात तुमच्या आयुष्यामध्ये अतिशय अप्रतिम असे चांगले बदल घडल्याशिवाय राहणार नाहीत. यापुढील गोष्ट म्हणजे प्रति अमावास्येला आपल्याला काय करायचं आहे, एक ब्लाऊज पीस, नारळ, थोडेसे तांदूळ किंवा गहू घेऊन प्रति अमावास्येला नियमच करायचा आहे की आपल्या कुलदेवीची ओटी आपल्या घरामध्ये भरलीच पाहिजे आणि नंतर तो जो ब्लाऊज पीस असेल तो तुम्ही स्वतः वापरायला घेऊ शकता. श्रीफळ असेल त्याचा प्रसाद घेऊन संपूर्ण घर म्हणजे घरातल्या लोकांना वाटलात तरी देखील चालेल. म्हणजे श्रीफळ वाढवायचं आहे, फोडायचं आहे आणि ते प्रसादाच्या स्वरूपात तुम्ही खाऊ शकता. तांदळाचा नंतर भात करून देखील तुम्ही खाऊ शकता, त्याच्याशी कोणतंही बंधन नाही. फक्त नॉनव्हेज सोबत हे जे खोबरं आहे ह्या श्रीफळाचं किंवा तांदूळ आहेत हे वापरायचे नाहीत. शाकाहारी पदार्थ तुम्ही बनवू शकता. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये अप्रतिम असे बदल हे घडतातच घडतात. यासोबतच आपल्या स्वामी सान्निध्यानुसार सांगितलं जातं की कुलदेवी तुमची कोणतीही असो, घरातल्या स्त्रीने, कर्त्या स्त्रीने मंगळवार धरणं गरजेचं आहे. 11 मंगळवारामध्येच तुम्हाला जास्त अडचणी ज्या तुमच्या असतील त्या सुटलेल्या दिसून येतील. म्हणजे जर तुम्ही संकल्पयुक्त केले की मी 11 मंगळवार करेन किंवा आई मी आजपासून मंगळवार करत आहे, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत करेन किंवा मला जोपर्यंत निपते तोपर्यंत मी करेन, असं तरी करा. तुम्ही जास्त आजारी वगैरे राहत असाल तर कमीत कमी 12 वाजेपर्यंत तरी मंगळवारी 12 वाजेपर्यंत तरी दुपारी काही सुद्धा अन्नपाणी घेऊ नये. चहा घेतला तरी चालेल, फळ खाल्लं ते एखादं तरी देखील चालेल, जर तुम्ही आजारी असाल, प्रकृती तुमची ठीक राहत नसेल तर. आणि 12 नंतर तुम्ही जेवू शकता. मात्र तुम्ही जर सक्षम असाल उपवास धरण्यासाठी तर तुम्ही नक्कीच मंगळवारचा एक उपवास देखील करा की ज्यामुळे तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या पतीला त्याचा खूप अनन्यसाधारण असा लाभ आणि फायदा होताना तुम्हाला दिसून येईल. 11 मंगळवारामध्ये तुमची जी विस्कटलेली घडी आहे ती बसताना दिसून येईल. आता ज्यांना कुलदेवी माहीत नाही त्यांनी काय करावं, तर तुम्ही फक्त श्री कुलदेव देवे नमः, श्री कुलदेवे नमः असं जरी रोजच्या रोज जप केलात, 108 वेळा रोजच्या रोज हा मंत्र जपायचा आहे. यामुळे साक्षात कुलदेवीचं मंदिर स्वप्नामध्ये येतं असं शास्त्रात सांगितलेलं आहे की जर आपण ओम कुलदेवताये नमः किंवा श्री कुलदेवे देवे नमः, श्री कुलदेवे नमः किंवा ओम कुलदेवे नमः या दोन्हीपैकी कोणत्याही एका मंत्राचा जर जप आपण सातत्याने करत राहिलो तर 41 दिवसांच्या आत कुलदेवतेचं मंदिर हे आपल्या साक्षात स्वप्नामध्ये येतं आणि आपल्याला कळतं की आपली कुलदेवी कोण आहे ती. आता ज्यांना कुलदेवी माहीत आहे त्यांनी त्या कुलदेवीच्या नावाचा जप करायचा आहे. म्हणजे श्री तुळजाभवानी देवे नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः अशी जी तुमची देवी असेल त्या देवीचा जप करायचा आहे रोजच्या रोज 108 वेळा. असं केल्यामुळे मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी येत असतील, मग त्या शैक्षणिक असो, व्यावसायिक असो, कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील, तुमच्या संसारामध्ये काही अडचणी असतील, नवरा बायकोंचं पटत नसेल, सतत भांडणं होत असतील, सतत घरात आजार असेल, आजार घरातून बाहेर निघत नसेल, अशा ज्या काही समस्या असतील त्या सर्वच्या सर्व समस्या या मार्गी लागत असतात. तर हे होती माहिती की आपल्याला कुलदेवीसाठी कोणत्या अशा 5 गोष्टी करायच्या आहेत, तर नक्कीच करा आणि आलेले अनुभव देखील नक्कीच माझ्याशी शेअर करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, माहिती आवडली असेल, चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे अशीच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही माझा व्हिडिओ कधीही मिस करणार नाहीत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.